नमस्कार मित्रांनो, आज पहिले मानाचे व महाराष्ट्र केसरी मैदान ठिकाण कोले, तालुका कराड येथे होत आहे. मित्रांनो, येथे प्रथम पारितोषिक एक लाख रुपये आहे. पण मित्रांनो, हे मानाचे मैदान असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुर आज कोळी मैदानात शंभर टक्के येणार आहे. तसेच मांगडे तात्यांचा सप्त हिंद केसरी सुंदरसुद्धा आज कोळे मैदानात येणार आहे. तसेच रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा हे सुद्धा कोळे मैदानात येणार आहे. तर आपण पैरे जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी कालच एक व्हिडिओ टाकली होती की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. तर मी पुन्हा एकदा सांगतो, आपला सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे घरणिकीचा राजासोबत. मित्रांनो, घरणिकीचा राजा आणि बकासुर आज कोळी मैदानात शंभर टक्के दिसणार आहेत. आणि आता मी दुसरा पैरा सांगणार आहे. मांगडे तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदरचा पैरा कोणासोबत आहे? मित्रांनो, हा पण मी पैरा खात्रीशीर शंभर टक्के सांगणार आहे. तर मित्रांनो, मांगडे तात्यांचा सुंदरचा पैरा आहे सुंदरसोबत. आता हा सुंदर कुठला? मागेच मुंबईमध्ये देसाई सावळी बिंजोड मैदानात rifle eighty one eighty one विरुद्ध शर्यत जिंकणारा Sundar one zero one Kargil group Hedutane यांचा व आगाशिवनगर यांचा सुंदर वन झिरो वन आणि सप्त हिंदकेसरी सुंदर ही जोडी आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि राहिला तिसरा पैरा, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचा. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, मी हा पैरा अंदाजानुसार सांगणार आहे, पण बहुतेक आजच्या कोळी मैदानात हे दिसू शकतात. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे मुंबईच्या सुंदरसोबत. मुंबईचा सुंदर बारा तेरा म्हणजे राऊतचा आहे आणि रणजित निंबाळकर कर सरांचा सर्जा आणि सुंदर ही जोडी आज नक्कीच दिसू शकते. मित्रांनो, अशा प्रकारे आज मी कोळी मैदानासाठी तीन पायरे सांगितले आहेत. एक म्हणजे बकासुर घरणिकीचा राजा, दुसरा म्हणजे सर्जा आणि सुंदर, तिसरा म्हणजे मांगडे तात्यांचा सुंदर आणि सुंदर. हे तीन पैरे मित्रांनो आज कोळे मैदानात शंभर टक्के पालताना दिसू शकतात. मित्रांनो, ही जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.